नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झालं का चहा पाणी संध्याकाळचा? नाही, मला पण आता चहा बनवायचा आहे. दूध गरम झालं आहे आणि सगळं काम आवरलेलं आहे माझं. आता जेवण बनवायचं आहे मला. तर चला, आणि मी आज साडी घातली आहे, तर कशी वाटते सांगा नक्की. तर चला, हाय सगळ्यांना. तर चला, मी आता जेवण बनवते आणि कांद्याची पात कापून घेते. आता साफ करून घेतली अगोदर, चांगले चांगले तोडून घेतली अशी, आणि आता चिरून घेते आणि धुवून घेते. आणि मुगाची डाळ टाकून आपल्याला मस्तपैकी बनवायची. मुगाची डाळ पण धुवून घ्यायची. तर चला, आणि हिरवी मिरची लसूण टाकून मस्तपैकी छान अशी बनवते. भाजी चिरून घेते अगोदर. हिरव्या मिरच्या घेतल्या. चहा बनवायचा आहे मला अजून, दूध गरम झालेलं तसंच आहे. पहिले अगोदर कपडे धुवून घेतले, का कपडे भिजत टाकले होते. तर म्हणलं मग कंटाळा केला तर तसंच राहून जाईल, त्याच्यामुळे मग अगोदर कपडे धुतले. मग आता भाजी टाकते धुवून गॅसवर. एकीवर डाळ टाकते आणि भाजी झाल्यानंतर मग भात बनवते, डाळ भात बनवते. त्याच्या भाजीसोबत कांद्याच्या पाथीसोबत भाकरी बनवायची छान अशी बाजरीची, खूप छान लागते. तिखट बनवायची भाजी मस्त.
आणि आज खूप दिवसातून म्हणजे जवळजवळ दोन वर्ष तीन वर्ष झाली असतील मी साडी घातलीच नाही बरं का. अशी घातली असेल म्हणजे व्हिडिओ काढायपुरती घातली असेल एकदा दोनदाच, पण असं जास्त करून साडी घालत नाही मी. टाईमच भेटत नाही ना, एकदम सकाळी सकाळी आवरायचं सगळं आणि साडी घालायला तर वेळ लागतो, त्याच्यामुळे आपला काय ड्रेस घातला की चाललं लगेच कामावर. असं आवडते बरं का मला साडी घालायला, आणि ड्रेसपेक्षा मला साडी छान वाटते, मला असं वाटतं. मग कामात आपलं घरात पटकन आवरून पटकन कामावर जायचं असतं, त्याच्यामुळे पटकन आपला ड्रेस घातला काय पळायचं कामावर असं. तर भाजी धुवून घेते मी आता. पहिली भाजीच बनवते म्हणजे डाळ भाताला काही वेळ नाही लागत. चाळणीत मी भाजी सगळी अशी म्हणजे माती वगैरे असेल ते टाकून देते. मस्त अशी धुवून घेतली बरं का भाजी. आता लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ टाकून मिक्सरला वाटून घेते. अजून भांडे घासायचे राहिले, घासते आता एक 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 होतंय काम. चहा प्यायचा आहे, चहा बनवायचा आहे अजून.
बस झालं, मिरच्या एवढ्या ठेवून देते, तिखट होईन जास्तच. वाटायला थोडंसं मीठ टाकते, थोडं टाकते, खारट नाही झाली पाहिजे. आणि ही साडी हे आहे ना माझ्या बहिणीने घेतलेली बरं का, माझ्यापेक्षा लहान आहे ना, तिने घेतलेली मला. या साड्या दोन घेतल्या, एक मोरपिसी कलरची घेतलेली बघा, गावाला गेले होते मी आणि गावावर त्या साडीवर व्हिडिओ टाकले होते मी, शॉर्ट व्हिडिओ टाकले होते ना, ती ती आणि ही अशा दोन साड्या घेतल्या होत्या मला तिने दिवाळीला. आणि प्रत्येक दिवाळीला घेते बरं का. तर ह्यावेळेस तिला म्हणलं एकच घे एकच घे, पण ती म्हणे नाही दोन घे, मग दोन घेतल्या. आणि असा पदर आहे बरं का हिचा, असा अशी असा पदर आहे इकडून. तर मला बोलली होती फुल हाताचं ब्लाऊज शिव, आणि तिला असे फुल हाताचेच आवडते बरं का. मी पण आता मग फुल हाताचे शिवते, हाफ हाताचे नाही शिवत. तर मग तिच्या म्हणण्यावरच मी फुल हाताचे ब्लाऊज शिवते आता. तर छान वाटतात का? मला पण फुल हाताचेच आवडायला लागलेत आता, तर मी असेच शिवते. चला आता मिक्सरला वाटून घेते मसाला. मिक्सरला मसाला वाटून थोडासा आहे, हिरवी मिरची आणि लसूण मीठ टाकून. तर चला आता मी मागच्या कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवते. कढई ठेवते आता गॅसवर. मुगाची डाळ थोडीशी धुवून घेते अगोदर. तेल टाकते कढईत. तुम्हाला आता असं करू का मागच्या कॅमेऱ्यात दाखवू का मागच्या कॅमेऱ्यात दाखवते. हे बघा तेल टाकते आता कढईमध्ये. तेल टाकले आता आणि थोडेसे जिरे टाकते, थोडंसं जिरे टाकले.
जिरे टाकले बरं का आता. आता तिखट टाकून घेते वाटून घेतलेलं. तेलामध्ये थोडंसं टाकलं. आता टाकते भाजी धुवून घेतलेली. आता ही मुगाची डाळ धुवून घेतलेली टाकते. टाकली मुगाची डाळ. छान अशी मिक्स करून घेऊ आता. मिक्सरचं भांडं धुतलं, थोडंसं पाणी टाकलं.
चला आता मी काय करते, पहिले भाकरी बनवून घेते आणि भाजी इकडच्या गॅसवर ठेवते. इकडं दूध खाली ठेवते उतरून, इकडं तवा ठेवते. भाकरी बनवते, डाळ भात करायला मग काय वेळ नाही लागत. पहिले भाकरी बनवते. ही भाजी इकडे ठेवली आता इकडच्या गॅसवर. इकडं बनवते भाकरी अगोदर. आता भाकरी करते आणि भाजीवर झाकण ठेवते कमी गॅस करून, दुधावर झाकण ठेवते. चला आता पीठ मळते आणि भाकरी करते. भाकरी बनवल्यावर चहा पे ठेवते पहिला, चहा पिते मग करून.
आता भाकरीला पाणी लावून घेते. आपण भाकरीला पाणी लावले, आता पलटी मारून भाजते भाकर. आता भाजीला बघू.
आता कुकर घासायला आहे म्हणून अगोदर भाकरी करून घेतल्या. आता कुकर घासते चांगलं स्वच्छ असं आणि मग डाळ टाकते शिजायला आणि थोडासा भात करायचा. डाळ भात शिजेपर्यंत भांडे घासून होते माझे, मग असा आयडिया करायची. आणि भावांना बहिणींनो, व्हिडिओ तर माझे आवडते का तुम्हाला नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये, आणि सपोर्ट करा आणि बघत जा व्हिडिओ आणि छान अशा कमेंट करत जा व्हिडिओ आवडले तर. आता रोज रोज छान छान असे व्हिडिओ टाकणार. भाकर मस्तपैकी फुगली बघा छान अशी बघा. दिवसातून एकच व्हिडिओ टाकत जाईन पण मोठा टाकत जाईन आणि बघत जा, पूर्ण व्हिडिओ बघत जा. झाली भाकर तयार आहे बघा मस्तपैकी छान अशी.
तर चला आता भाजी तयार होती. आता भाकर पण आता झालीच आहे म्हणायचं. आणि आता भांडे घासून घेते मी. व्हिडिओ खूप मोठा होता आहे आता. तरी बघा आता आपल्या भाकरी झाल्यात, भाजी तयार झाली आणि भात पण टाकला मी इकडे शिजायला पातेल्यामध्ये. आणि कुकर घासून घेतले. आता डाळ पण बनवायची आहे. तर डाळ धुवून घेते. त्यात टोमॅटो पण टाकायचा एक धुवून त्याच्यामध्ये. गॅस कमी करते थोडासा भाजीचा. झाली भाजी तयार आता. टोमॅटो धुवून घेते. थोडासा शिजताना मीठ मीठ टाकते. हे बघा मुगाची डाळ टोमॅटो टाकलाय. आता शिजायला ठेवते, दोन तीन शिट्ट्यामध्ये होऊन जाते. आता इकडे दाखवते तुम्हाला भाजी आपली तयार झालेली आहे. मागच्या कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवते. भात टाकला शिजायला थोडासा. इकडे भांडे झालेत घासून माझे सगळे, भाकरी झाल्या आणि भाजी पण झालेली आहे आपली. मुगाची डाळ टाकून मस्तपैकी छान अशी भाजी तयार झालेली आहे, शिजली बरं का. आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला तर छान कमेंट करा, लाईक करा. तर चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. बाय.